या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथं महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्त गावातील प्रमुख मार्गावरून बैलजोडीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. शिवाय मानाच्या कर तोडीचा कार्यक्रम झाला. गावातील एकूण 10 ते 15 बैल जोडींनी यात भाग नोंदवला होता. गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. सागर सुवासे यांच्या घरासमोर कर तोडीचा कार्यक्रम झाला.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथं महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्त गावातील प्रमुख मार्गावरून बैलजोडीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. शिवाय मानाच्या करतोडीचा कार्यक्रम झाला. गावातील एकूण 10 ते 15 बैलजोडींनी यात भाग नोंदवला होता. गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. सागर सुवासे यांच्या घरासमोर करतोडीचा कार्यक्रम झाला. रामचंद्र सुवासे आणि शर्यतप्रेमी मोजस घाटगे यांच्या स्मरणार्थ सागर सुवासे यांच्या वतीनं आकर्षक सजावट बैलजोडी आणि कर तोडणाऱ्या बैलजोडीस सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. अण्णा पुजारी, संजय कोले यांच्या बैलजोडीस करतोडीचा सन्मान मिळाला. राजू पवार, यशवंत कांदेकर यांच्या बैलजोडीनं आकर्षक बैलजोडीचा सन्मान मिळवला. गावच्या प्रमुख मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.